नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसाय करत असताना बरेच शेतकऱ्यांना आता नवीन जे मुलं दूध व्यवसाय करतात त्यांना असं वाटतं की डॉक्टर खूप औषधांचा वापर करतात किंवा डॉक्टरांकडे खूप औषधं असतात. मित्रांनो, फक्त हे तुम्हाला जे समोर औषध दिसतात ना, एवढ्या औषधांवरती प्रायमरी ट्रीटमेंट जी आहे ना आपल्या गोट्यावरती केली जाते. आणि एवढी जर औषध तुम्हाला माहीत असतील एवढी फक्त मित्रांनो, ह्याचा सुद्धा उपयोग नाही. एवढी जरी औषधं माहीत असतील ना मित्रांनो, तर तुमचं खूप पैसे हे वाचतात मित्रांनो. कारण जी प्रायमरी ट्रीटमेंट जर आपण जरी केली ना मित्रांनो, तर खूप महत्त्वाचं आहे गोट्यामध्ये, कारण गायीला रिझल्ट मिळणं आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट भेटणं खूप गरजेचं आहे. तर मी एका एका औषधाची माहिती सांगतो मित्रांनो, आणि खूप स्वस्त असतात आणि एवढी क्रिटिकल ट्रीटमेंट पण नसते, फक्त आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत माहीत होत नाही आपल्याला तोपर्यंत ट्रीटमेंट तुम्ही घरच्या घरी करू नका. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे कॅडिस्टिन आहे, तुम्ही बघू शकता हे कॅडिस्टिन. तर हे मित्रांनो, आता ही जी प्रत्येकाची माहिती मी प्रत्येक सेपरेट व्हिडिओमध्ये देणार आहे, पण हे मित्रांनो आहे ना प्रत्येक डॉक्टराकडं तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार, कारण ह्या औषधाशिवाय आहे ना हे औषधं देताच येत नाही ती, कारण ह्या औषधाची रिॲक्शन येऊ नये म्हणून गायीवरती कॅडिस्टिनचा वापर केलेला जातो. हे कॅडिस्टिन मित्रांनो, ही ऑक्सिटेट्रासायक्लिन आहे ना मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे अँटीबायोटिक आहे, अँटीबायोटिकमध्ये मोडतं आणि हे औषधाचा रिझल्ट आहे ना सगळ्यात भारी आहे मित्रांनो, सगळ्यात भारी. ऑक्सिटेट्रासायक्लिनचा वापरसुद्धा बरेच डॉक्टर करतात. परत अँटीबायोटिकमध्ये हे एन्ड्रो, ज्या टायमिंगला गायला व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं ना त्या टायमिंगला हे अँटीबायोटिकचा वापर केलेला जातो. सगळे डॉक्टर लोक हेच वापरतात. एन्ड्रोफ्लोक्झिन 10%मध्ये येतं मित्रांनो, हे 10%मध्ये येतं. ह्याचा वापर डॉक्टर लोक, प्रत्येक डॉक्टर लोक हे करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गायला ज्या टायमिंगला ताप असतो किंवा वेदना होत असतात ना गायला, त्या टायमिंगला मेलोनिक आणि पॅरासिटामॉल म्हणजे मेलोनिक्स प्लस हे औषध वापरलं जातं. म्हणजे ज्या टायमिंगला आपण म्हणतो ना गाय खात नाही किंवा गायचं टेम्परेचर असेल त्या टायमिंगला मित्रांनो हा असा डोस दिलेला जातो. हा अँटीबायोटिक एकच वापरायचं, दोन्हीपैकी एक कोणतं पण वापरतात, हे किंवा हे. आता ऑक्सिटेट्रासायक्लिनचा जास्त वापर करत नाही, ती एन्ड्रोचा वापर करतात, म्हणजे आपण जी देतो तर मित्रांनो हे अशा प्रकारे दिलं जातं. हे म्हणजे काय की रिॲक्शन येऊ नये म्हणून पॅरासिटामॉल आहे हे, आणि अँटीबायोटिक जे बॅक्टेरिया सॉरी हे अँटीबायोटिक आणि हे पॅरासिटामॉल बॅक्टेरियावरती काम करतं म्हणजे हे अँटीबायोटिक, आणि जे ताप आणि ताप कमी करण्याचं काम करतं आणि जे गायला त्रास होतो स्ट्रेसमध्ये असते ते कमी करण्याचं काम हे मेलानिक्स प्लस करतं मित्रांनो. हे अशा प्रकारचं असतात. हे टोनोफॉस्फेनिक इंजेक्शन हे फॉस्फरसची डिफिशियन्सीसाठी आपण आणलेलं आहे. आणि दुसरे ट्रीटमेंट म्हणजे काय मित्रांनो, आता ही प्रायमरी ट्रीटमेंट झाली आणि दुसरी ट्रीटमेंट म्हणजे काय असते की इथं जे आपण एन्ड्रो वापरतो आहे ना मित्रांनो, त्या टायमिंगला काय होतं की ज्या टायमिंगला मस्टायटिस होतो किंवा म्हणजे दगडी होते आणि नाहीतर गाईला गोचिड ताप होतो आणि त्या टायमिंगला फक्त हे अँटीबायोटिक बदलतात, हे अँटीबायोटिक चेंज करतात आणि ह्याच्या जागेवरती दुसरं अँटीबायोटिक असतं जे की हाय पॉवरचं असतं. बाकीचं कॅडिस्टिन तर द्यावंच लागतं, मेलोनिक्स प्लस तर म्हणजे हे द्यावंच लागतं, फक्त अँटीबायोटिक चेंज केलं जातं, ट्रीटमेंट पडत नाही. आपल्याला असं वाटतं की दूध व्यवसायामध्ये बऱ्याच औषधांची गरज असते आणि एवढे जर आपल्याला जर माहिती जर झालं नाही, एवढी औषधं जरी माहिती झालं ना मित्रांनो, तर गोट्यावरती येणारा जो औषधांचा खर्च आहे ना तो खूप कमी होतो, खूप म्हणजे खूप कमी होतो मित्रांनो. त्यासाठी औषधांची माहिती असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत घरच्या घरी ट्रीटमेंट करू नका मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.